वरतून कुरकुरीत आतून गुबगुबीत असा अंडा पराठा बनवणार आहोत. अंड्याचे एक दोनच प्रकार बघितले असतील. आज मी तुमच्यासोबत अंडा पराठा शेअर करणार आहे. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा पराठा. अंडा पराठा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: चार अंडे, दोन मीडियम आकाराचे कांदे, एक टोमॅटो, सिमला मिरची, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, रेड चिली फ्लेक्स, लसूण, धना पावडर, चवीनुसार मीठ. इथे आता आपण हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, सिमला मिरची, लसूण, रेड चिली फ्लेक्स, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. आता आपण छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि हे सर्व आपण मसाला लागेपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. त्याने आपल्या पराठ्याला खूप अशी छान टेस्ट येते आणि खायला पण असं खूप मस्त लागते. इथे सर्व आपण मसाले असे छान मिक्स करून घेतलेत. आता आपण त्यामध्ये असे एक एक करून सर्व अंडे फोडून घेणार आहोत. बनवायला पण अगदी दहा मिनिटात बनवून होते, एकदम कमी वेळामध्ये आणि एकदम आपल्या घरामध्ये जेवढे जिन्नस अवेलेबल आहेत त्याच्यामध्येच आपला अंडा पराठा बनवून तयार होतो आणि सर्वजण आवडीने खातील असा चवीला पण इतका अप्रतिम लागतो. इथे आपले सर्व अंडे मस्त असे फोडून घेतलेत. आता आपण हे बॅटर एकदम छान असं फेटून घ्यायचे. त्याने आपला ऑमलेट बनवताना एकदम छान असा ऑमलेट आपला तयार होतोय. इथे आता छान मस्त आपलं बॅटर बनवून झालंय. आता आपण छान मस्त असा पराठा बनवायला सुरुवात करणार आहोत. इथे मी आपलं गव्हाचं पीठ मळून ठेवलं होतं, दहा ते पंधरा मिनिट असं छान भिजू दिलंय. आपण चपातीसाठी पीठ मळतोय तसंच आपल्याला इथे पराठा बनवण्यासाठीच पीठ मळून घ्यायचे. आता आपण पराठा लाटून घेणार आहोत. चपातीला आपण जेवढा असा गोळा घेतो तसाच घ्यायचा आहे आणि त्याची मस्त अशी लाटून घ्यायचे आपल्याला चपातीसारखं. बनवायला तर खूप सोपं आहे पण खायला पण खूप टेस्टी लागतो. आपल्याला संडे स्पेशल या नाश्त्यासाठी असं झटपट काही सुचत नसलं तर एकदम सोपी अशी रेसिपी. इथे चपाती लाटून झाले, आपण त्यावरती तेल, बटर किंवा तूप लावू शकतो. मी इथे बटर लावले. बटर लावून आपल्याला त्यावरती असं सुकं पीठ टाकायचे आणि फोल्ड करून घ्यायचे. याने असं केल्याने आपला पराठ्याला एकदम छान असं कुरकुरीतपणा येतो आणि पराठा खूप असा छान होतोय. इथे आपण असं फोल्ड करून सुरीने मध्ये कट करून घेतले आणि छान असा गोळा म्हणजे चाडा बनवून घेतलाय. आता आपण असा छान पराठा लाटून घेऊया.
मस्त असं जास्त जाड पण नाही आणि आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडासा असा जाडसरच ठेवायचा आहे, जास्त जाड पण नाही ठेवायचं आहे. इथे मस्त असा आपला पराठा पण लाटून झालाय, सर्व बाजूने असा सारखा मस्त असा लाटला गेलाय. आता आपण पराठा मस्त असा कुरकुरीत भाजून घेऊयात. इथे मी तवा ठेवलाय, आपण तव्यावर पराठा केला की एकदम छान असा होतो, खरपूस भाजला जातोय. इथे तव्याला मस्त असं बटर लावून घेतलंय. आता आपण त्यावरती चपाती टाकूयात आणि चपाती आपल्याला एक साईडने पूर्ण अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. आता आपण पलटी करून घेऊयात आणि एक आपली एक साईड पूर्ण अशी कुरकुरीत होईपर्यंत आपण मस्त भाजून घ्यायचे. इथे बघा आपली एक साईड अशी एकदम छान मस्त कुरकुरीत भाजली. आता आपण जे पराठ्यासाठी अंड्याचं बॅटर बनवले ते टाकूयात. दुसरी साईड भाजताना आपल्याला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, जेणेकरून आपला एक साईड खाली करपणार नाहीये. एकदम लो लो गॅस ठेवायचा आहे आणि मस्त असं एक ते दोन मिनिट आपण हे बॅटर सर्व बाजूने पसरून आता छान असं पलटी करून दुसरी साईड भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली एक साईड एकदम छान अशी मस्त कुरकुरीत भाजली. आता आपण दुसरी साईड पण ऑमलेटची साईड पण आपण तशीच भाजून घेणार आहोत. इथे एकदम असा जाळीदार आपला ऑमलेट पण एकदम असा स्पॉन्जी झालाय आणि मस्त असा फुगलाय. आता त्याला असं छान असं फोल्ड करून घेऊयात आणि सर्व पराठे आपण अशा प्रकारे बनवून घेऊयात. बनवायला पण खूप मस्त अशी सोपं आहे आणि अगदी कमी वेळामध्ये बनवून होतं. तुम्ही बघू शकता इथे आपण दुसरा पराठा पण तशा प्रकारे बनवून घेतलाय. आता आपले असे इथे मऊ असे गुबगुबीत वरतून कुरकुरीत असे आपले सर्व पराठे इथे बनवून तयार आहेत. अगदी सर्वजण असे बोटं चाटून पुसून खातील असा कुरकुरीत पराठा बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त असा झालाय. इथे आपला अंडा पराठा बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.